नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 3चा विजेता आणि प्रसिद्ध टीव्ही अभिनेता विशाल निकम नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. अभिनेत्री अक्षया हिंदळकर हिच्याशी त्याने लग्नगाठ बांधली आहे. विशाल आणि अक्षया यांचा लग्न सोहळा विशेष चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे त्यांनी निवडलेलं स्थळ. कुठल्याही हॉल किंवा ओपन ग्राउंडमध्ये भरभरून पैसे न खर्च करता या दोघांनी उत्तराखंडमधल्या प्रसिद्ध त्रियुगी नारायण मंदिरात लग्न केलं. या मंदिरात लग्न करण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. विशाल आणि अक्षयाचंही हेच स्वप्न होतं आणि त्यांनी ते अखेर स्वप्न पूर्ण केलं आहे. लग्नानंतर त्यांनी उत्तराखंडमधल्या अत्यंत नयनरम्य ठिकाणी खास फोटोशूट केला आहे. या फोटोंमध्ये दोघांच्या मागे बर्फाच्छादित पर्वतांचं सुरेख दृश्य पाहायला मिळत आहे. विशाल आणि अक्षयाच्या या फोटोंवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. दोघांनाही शुभेच्छा, सुखी वैवाहिक आयुष्यासाठी शुभेच्छा अशी कमेंट अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने केली आहे. तर आवडत्या व्यक्तीसोबत लग्न झालं की दोघांच्याही चेहऱ्यावर ते सुख आणि आनंद दिसून येतं असं एका युजरने म्हटलं आहे. त्रियुगी नारायण मंदिर हे शिव पार्वतीच्या विवाहाचं पवित्र स्थान म्हणून ओळखलं जातं. तुमच्या संसाराला शिव पार्वतीसारखं अखंड प्रेम, समृद्धी आणि आशीर्वाद लाभो अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या दोघांच्या फोटोंवर दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अक्षया हिंदळकर आणि विशाल निकम यांच्या लग्नाचे फोटो आवडलेत का? खाली कमेंट करून नक्की कळवा.